नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण पाहताय मुद्दा महाराष्ट्राचा. सकाळचे अकरा वाजलेले आहेत, त्यामुळे आताच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मात्र सुरुवातीलाच आता एक ब्रेकिंग बातमी येते आणि बातमी आहे पुण्यातली बलात्कारासंदर्भातली, कारण पुण्यात अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडलेली आहे. मॉडर्न शाळेतील धक्कादायक घटना समोर आलेली आहे. तर शाळेच्या शौचालयामध्ये नेऊन बलात्कार केल्याची घटना घडली आहे. पीडितेच्या आईची पोलिसांमध्ये तक्रार दाखल झालेली असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. तर आपण पाहतोय पुण्यातली घटना आहे. पुण्यामध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडलेली असून मॉडर्न शाळेतील धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शाळेच्या शौचालयात नेऊन बलात्कार घडलेला आहे. पीडितेच्या आईनं पोलिसात तक्रार दाखल केलेली असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.